नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला CTET, TET आणि टेट या तिन्ही परीक्षांबद्दल एकदम ताजं आणि महत्त्वाचं अपडेट देणार आहे. कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्वप्रथम CTET बद्दल बोलूया. मित्रांनो, केंद्र सरकारची CTET परीक्षा 8 फेब्रुवारी 2026 या दिवशी होणार आहे. KVS, Navodaya, सैनिक शाळा अशा कोणत्याही केंद्र सरकारच्या शाळेत शिक्षक व्हायचं असेल तर CTET अनिवार्य आहे. आता फॉर्मबद्दल. अर्ज 27 नोव्हेंबरपासून सुरू झाले आहेत आणि 18 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. फॉर्म भरताना मात्र अगदी 100% काळजी घ्यायची आहे. तुमचं नाव, आधार क्रमांक, मोबाईल नंबर, ईमेल ID हे काहीच नंतर एडिट होत नाही, म्हणून एकदा तपासूनच सबमिट करा. आता महत्त्वाचं, जर तुम्हाला महाराष्ट्र TETमध्ये 90पेक्षा जास्त गुण मिळण्याची खात्री असेल तर CTET देण्याची आवश्यकता नाही, कारण दोन्ही प्रमाणपत्रांची वैधता समान आहे. पण जर अजून खात्री नसेल तर एक स्मार्ट मूव्ह करा. फॉर्म भरा, पण पेमेंट आन्सर की येईपर्यंत थांबा आणि मग पेमेंट करा किंवा करू नका, ते तुम्ही ठरवा. आता पुढचा मोठा मुद्दा. महाराष्ट्रात शिक्षक पात्रता परीक्षेबाबत एक मोठी मागणी पुढे आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना असा प्रस्ताव दिला गेला आहे की TETचा पासिंग टक्का 60%वरून कमी करून 50% करावा. सध्या ओपनसाठी 60% म्हणजे 90 गुण आणि रिझर्व्डसाठी 55%. पण नवीन प्रस्तावानुसार 150पैकी 75 गुणांवर TET pass. ही मागणी का आली आहे? कारण सध्या TET pass होणाऱ्या उमेदवारांचा टक्का फक्त 3.5% आहे. टक्का कमी झाला तर शिक्षकांची नोकरी वाचेल, बेरोजगारांना संधी मिळेल, सिस्टममध्ये रिक्त पदे भरली जातील. आणि आता सर्वात जास्त पसरलेली अफवा. वृत्तपत्रांमध्ये 8 फेब्रुवारीला टेट परीक्षा आहे अशी बातमी आली होती. ही माहिती पूर्णपणे चुकीची आहे. 8 फेब्रुवारीला टेट नाही, त्या दिवशी CTET परीक्षा आहे. आणि TET आणि टेटमधला फरक लक्षात ठेवा. TET ही पात्रता परीक्षा आहे, टेट ही स्पर्धा परीक्षा आहे. पात्रता TET देते आणि नोकरी टेट ठरवते. मित्रांनो, हा संपूर्ण अपडेट तुम्हाला स्पष्ट आणि नेमका मिळाला असेल अशी आशा आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला CTET form भरायची स्टेप बाय स्टेप प्रोसेस दाखवणार आहे. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया लवकरच.